मुद्देमाल आहे आणि किती जणांना अटक?
एकोणीस तीन दोन हजार पंचवीस रोजी नवदुर्ग पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गुन्हा घडला होता. रिन्यू कंपनीच्या ज्या टॉवर्स आहेत पवनचक्कीच्या, त्या ठिकाणी रा मध्यरात्रीच्या सुमारास काही अज्ञात लोकांनी त्या ठिकाणी जो रखवालदार नेमलेला होता त्या टॉवरवरती त्याला मारहाण करून त्याला बांधून त्या ठिकाणची जी तांब्याची तार आहे ती त्यांनी चोरली होती. आणि नंतर मग हा गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याने नवदुर्ग पोलीस स्टेशन येथे जबरी चोरीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. माननीय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या गुन्ह्याचा गांभीर्याने तपास करण्याचा आणि गुन्हा उघडकीस आणण्याचे आम्हाला निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेतील जे अधिकारी आहेत आणि पोलीस अंमलदार आहेत त्यांना या गुन्ह्याबाबत गोपनीय माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. आणि या गुन्ह्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार आणि त्यांच्या टीमला तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आणि गोपनीय माहितगाराच्या साहाय्याने काही महत्त्वपूर्ण अशी माहिती प्राप्त झाली आणि त्या माहितीच्या आधारे तीन आरोपींना, जे की सुनील शंकर शिंदे, गणेश शंकर काळे आणि राहुल लाला शिंदे यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदरील गुन्ह्याची कबुली दिली. केवळ याच गुन्ह्याची नाही तर धाराशिवमध्ये जे वेगवेगळे अशा स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत अशा एकूण सहा गुन्ह्यांची आणि प्लस हा असे एकूण सात गुन्ह्यांची त्यांनी कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरलेली जे मुद्देमाल आहे, जे की तांब्याची तार आहे, ती देखील त्यांनी काढून दिली. अशी एकूण सातशे एकवीस फूट लांबीची चांदी सॉरी आपली तांब्याची तार त्यांनी काढून दिलेली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेली टाटा सुमो ही देखील त्यांनी काढून दिलेली आहे. अशी एकूण अंदाजे साडेबारा लाख रुपयाचा मुद्देमाल त्यांनी काढून दिलेला आहे. आता हे जे आरोपी आहेत यांना आपण पुढील तपासकामी नळदुर्ग पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देत आहोत मुद्देमालासकट. आणखीन सखोल चौकशीच्या अंती, तपासाअंती आणखीनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु यामधून एक चांगली गोष्ट अशी आहे की मागील काही दिवसांपासून जे सत्र चालू होतं, ही टोळी सक्रिय होती. विशेष करून पवनचक्कीमध्ये जाऊन त्या ठिकाणचे जे रखवालदार असतात किंवा सुरक्षा रक्षक असतात त्यांना मारहाण करणे, त्यांना बांधून ठेवणे आणि त्या ठिकाणच्या तांब्याच्या तारा लुटण्याची यांची सवय होती आणि त्यामुळे थोडंसं अस्थिर असं वातावरण निर्माण झालं होतं. याला कुठेतरी आता निश्चितच या कारवाईमुळे आळा बसण्याची पूर्ण अपेक्षा आहे.
हां सर.
सदरील कारवाई माननीय संजय जाधव साहेब, पोलीस अधीक्षक धाराशिव, तसेच माननीय श्रीमती शफकत आमना मॅडम, अपर पोलीस अधीक्षक धाराशिव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखे धाराशिव यांनी पार पाडलेली आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.